नमस्कार, श्री Swami Samarth. अखंड दिवा अत्यंत शुभ, या दिशेला लावा, अकाल मृत्यू टाळा. वाचा अखंड ज्योतीचे महत्त्व. नवरात्रात अनेक घरात अखंड दिवा लावण्याची परंपरा आहे, परंतु अखंड ज्योत संकल्पना सोपी नाही. याचे होणारे लाभ अनन्यसाधारण असल्याने सांगितले जाते. जाणून घ्या, घटस्थापना होऊन नवरात्रीची सुरुवात झाली आहे. 3 ऑक्टोबर 2024 ते 12 ऑक्टोबर 2024 पर्यंत कालावधीत नवरात्र साजरा केला जात आहे. नवरात्रीनिमित्त घरोघरी देवीची उपासना केली जात आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे 9 दिवस देवीपुढे लावणारा अखंड दिवा. हा दिवा 9 दिवस घरात तेवत राहिला पाहिजे. नवरात्रीत लावली जाणारी अखंड ज्योत अतिशय शुभ लाभदायक मानली जाते. जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. अखंड ज्योती म्हणजे असा प्रकाश जो विझत नाही. अखंड ज्योती अखंड तेवत ठेवावी. नवरात्रीत अखंड ज्योतीला खूप महत्त्व आहे. ज्योतीमध्ये दिव्याला खालचा भाग डावीकडून उजवीकडे लावावा. या प्रकारचा दिवा आर्थिक समृद्धीचा कारक आहे. असे मानले जाते की या प्रकारच्या दिव्यामुळे भाग्य मिळते. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्याने सुख, शांती, समृद्धी येते. शास्त्रानुसार पूजेच्या वेळी साधारण 2 प्रकारचे दिवे लावले जातात. एक कर्मदीप जो केवळ पूजेच्या वेळी लावला जातो आणि दुसरा अखंड दिवा जो कोणत्याही सणाच्या किंवा शुभ कार्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रज्वलित केला जातो. ज्या घरामध्ये नवरात्रीच्या कलशाची स्थापना झाली आहे तेथे हा दिवा लावला जातो. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्याने सुख, शांती, समृद्धी, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले जाते. कोणत्या दिशेला अखंड दिवा लावावा? ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वामो नमस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दने दीपोहरतीम पाप संध्यादीप नमस्तुभ्य शुभ करोती कल्याण शुभं करोती कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशक दीपकाय नमस्तुते. नवरात्रात अखंड दिवा ज्योत लावताना हा मंत्र अवश्य म्हणावा. देवी भागवत पुराणानुसार अखंड ज्योत दिवा पश्चिम दिशेला ठेवल्यास सुख, समृद्धी आणि संपन्नता येते. शास्त्रामध्ये पूर्व दिशा पूजनासाठी सर्वोत्तम दिशा मानण्यात आली आहे. या दिशेला अखंड दीप ज्योती प्रज्वलित केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. सुख, समृद्धी, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होऊ शकते. उत्तर दिशेला अखंड दिवा आणि ठेवल्यास घरात राहणाऱ्या समस्यांना दीर्घकालीन लाभते आणि अकाली मृत्यूची भीती दूर होते. परंतु दक्षिण दिशेला अखंड दिवा ज्योत असू नये, ते शुभ मानले जात नाही. नवरात्र उत्सवात अखंड दिवा ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? अखंड दिवा ज्योत लावण्यापूर्वी मनात एक संकल्पना करा व पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागा. अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते. 1.25 हाताचा रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध ठेवावा. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा वापर करा. तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा वापर केला जातो. अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गा माता, गणपती, भगवान शिव यांचे ध्यान करावे. नंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिना दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा नमस्तुते मंत्राचा जप करा. त्यानंतर अखंड ज्योत लावावी. 9 दिवस झाल्यावर हा अखंड दिवा आपणाहून शांत होऊ द्यावा. अखंड दिवा ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा घ्यावा. यामुळे दिव्यात तेल खूप जास्त प्रमाणात राहू शकेल. अखंड दिवा ज्योत लावताना तूप किंवा तेलाचा वापर करावा. दिव्यातील तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल तूप घालावे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे अखंड ज्योत तेवत राहते. अखंड दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावे. अखंड दिवा लावल्यानंतर तो त्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहत नाही. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी, यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात लहान असेल तर ती पटकन विझते. यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणं गरजेचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.